नाही व्हिडिओ वाटत ते नाही का, त्याच्यामुळे नंदू भाईला फोन करतो मी आता. छत्री नागाने थांबली. ते बावड्यांच्या आल्यावर आपल्याला धरता नाही येणार नाही बरं का.
म्हणजे
आपल्याला लगेच धरून न्यावं लागेल, कारण की ते
हो केवढी निघेली, धरा धरा व्हिडिओ काढाई ना लवकर लवकर.
पुढे थांबा, चालू व्हिडिओ.
हा हो.
चालू.
तर मित्रांनो बघा इथं खेकडा पडला आपल्याला. खरंच मध्ये पाहिलं तुम्हाला म्हणलं हे बघा.
नागा सोडला.
सोडित होती ती. इथून निघेल असेल ते. हे बघा इथं पाहिलं ना, पावसाची निघेल ते.
हम्म.
खायला निघेल त्याला आता निघा ते. ऐक व्हिडिओ स्टॉप करा, दाखव. हे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे विकास आणि तुम्ही बघत आहात fishing lover YT YouTube channel. तर हे बघा मित्रांनो, आज आम्ही आलो होतो खेकडी पकडायला. बघा कोपरगाव येथे चर म्हणून हे खोदलेलं आहे, तिथं पकडायला आलतो. हे बघा किती मोठे खेकडं पकडले.
किती किलो?
तर हा एक पावशेराचा खेकडा असेल बघा, एवढा मोठा खेकडा आहे. पावशेराच्या पेक्षा जास्त असेल, पण आपण धरू एक पावशेर असेल हा. बघा नांगाच बघा केवढा आहे, हात बघा माझा आणि नांगा बघा हे बघा. ओके चालेल.
हम्म.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही पहार घेऊन आलतो. हे बघा पहारीने खोदतोय. हे बघा चालेल ना.
हम्म.
तर मित्रांनो, एक खेकड पकडण्यासाठी अर्धा अर्धा तास उकरावं लागतंय आणि त्यानंतर खेकडा सापडतोय बघा. तर हे बघा मित्रांनो, हे पूर्ण दिसलं पाहिजे बघा अर्धा. हे बघा, तर एक खेकडा पकडण्यासाठी अर्धा तास उकरावं लागतंय आणि त्यानंतर खेकडा सापडतोय. बघा ते बी खोदून आहे बघा, पूर्ण चिखलानी भरलाय, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. घरी गेल्यानंतर आम्ही खेकडा धुवून आणि तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवून देऊया बघा. ओके. तर मित्रांनो हे बघा, खेकडावर खेकडा पकडतोय बघा, खोदून पकडल्यात खेकडा पण. हे बघा खूप मोठे मोठे खेकडा आहेत इथे. हे बघा
नादा.
हे पावशेराच्या आसपास आहे हा खेकडा. आणि अशा पण काही खेकडा पकडल्या का अर्धा किलोच्या आसपास त्या खेकडा असतील. हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही इथं कॅमेऱ्यात दिसतंय का नाही ते नाही माहित, पण यात खेकड आहे बघा, नाही दिसत आहे कॅमेऱ्यात, नाही दिसत आहे. आणि इथं पण खेकड आहे ते बघा. हो कुठं गेली गेली गेली
नाही, साईडला गेले असून.
इथं वर.
आहे का?
तर थांबा मित्रांनो, तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा भयान धार असेल बाबा, पाहिलं का?
हा.
हे बघा ना धार पाहिलं का?
हा, लहान आहे का ही बेल? बाहेर येऊ राहिली.
पॉवरफुल खेकडे बाकी.
लहानच आहे ना.
पण लय डेंजर आहे.
तर मित्रांनो, ती खेकडा खूप खतरनाक आहे. आपण तिला आता डायरेक्ट खोदून काढणार आहे.
आपण हे सोडून चाललो होतो ना तीन, हेच ना ते. परत
परत अटॅक झाला.
कधी?
तर हे बघा, परत एक पकडली खेकडे बघा.
मोठ्याला किती धरल्या? दोन.
म्हणजे बऱ्यापैकी ती साईज मोठी, लय बारीक पण नाही. हा.
तर मित्रांनो, हे बघा, तर सकाळपासून आम्ही एवढं पकडले बघा.
हे धरायचे मला.
चालू आहे ना?
हा.
थांबा एक मिनिट. तर मित्रांनो, आपण आणखीन एक खेकडा बघितलाय. भरपूर खोदलं आणि त्यानंतर खेकडा दिसतोय, दाखव.
दिसतो की नाही? नाही दिसत मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये नाही दिसत आहे मित्रांनो, तर बाहेर काढून दाखवतो तुम्हाला.
तर पाहू शकता. नांगा सुटू दे.
नाही नाही, वरून हात घातला नांगा नाही सुटणार.
तर मित्रांनो हे बघू शकता केवढा खेकडा आहे. हे बघा, ते गाळाने भरले त्यामुळे असं दिसतोय. आज खोदून खेकडे पकडल्यात आपण. हे बघा किती मोठा खेकडा आहे. ओके,
बारीक आहे. अरे यार, नागा सोडून दिलं तुम्ही.
काय हे क्या हे प्रभू.
तर मित्रांनो बघा एक खेकडा पकडलाय अर्ध्या तासानंतर. हे बघा खोदून.
ही लहान आहे का याच्यापेक्षा?
कोई बात नहीं, वो भी चल जाएगी. स्टॉप कर. आज आमचे मेवणे पकडणार आहेत. हे बघा, त्यांनी कधीच खेकडा नाही पकडल्या आणि आज पहिल्यांदा हे बघा खेकडा केवढा. दोन्ही साईडने नांगी पकडायची डायरेक्ट. हे बघा, पॅक धरायचे बरं का. हे बघा, हे बघा <laughs> केवढा खेकडा आहे बघा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा सकाळपासून एवढे पकडलेत. तर मित्रांनो बघा हे सगळे खेकडे पकडल्याच्या नंतर हे बघा किती मोठमोठे खेकडे आहेत. तर आम्ही एवढ्या दिवसभरात एवढ्या खेकडा पकडल्या बघा.
हे बघा, एकच खेकडा किती मोठा आहे बघा, एवढा मोठा खेकडा आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, याच्यातलं दाखवा बघा. ओके.